हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे शनिवार. लवकर उठून सगळी कामं उरकून घेतलेली आहेत आणि आज जायचं आहे मला गावी. एकटीच जाणार आहे, कारण की पुन्हा परत तेच रिझन आहे की प्रथमचे स्कूल, ट्युशन खाडे मी करू शकत नाही. 10वीचं वर्ष आहे, टीचर स्ट्रिक्ट वॉर्निंग देते त्यामुळे. आणि गावाला जायचं कारण असं आहे की मामाची पूजा आहे, छोटीशी वास्तुशांती आहे. नवीन घर बांधल्यामुळे छोटीशी वास्तुशांती आहे. तर मग दोघातले एक जाणार आहे कोणतरी, तर मग त्यांना सुट्टी नाही आहे, कारण की आता त्यांच्या भाच्याचा साखरपुडा होता तेव्हा ते जाऊन आले होते साखरपुड्याला गेल्या रविवारी. त्यामुळे आता या रविवारी मी चाललेली आहे आणि ते पण येत नाही आहेत. प्रथमजवळ पण कोणतरी थांबलं पाहिजे, त्यामुळे मग आणि सुट्टी पण नाही आहे, त्यामुळे मग ते थांबणार आहेत आणि मी निघालेली आहे गावी. तर त्याआधी मला सगळं उरकून जायचं आहे. प्रथम गेलेला आहे शाळेमध्ये आणि यांचा उपवास आहे आज शनिवार. मी नाही पकडलेला, मी फक्त सोमवार पकडते सध्या. तर नाश्त्याला यांना खिचडी करून दिली. प्रथम पण खिचडीच खाऊन गेला आणि आता जेवण बनवते. यांचा उपवास सोडायचा आहे. तर संध्याकाळी म्हटलं बाहेर खाऊ नका कुठे, मी जेवण बनवून जाते आत्ताच. म्हणजे प्रथम दुपारी पण जेवेल आणि संध्याकाळी पण यांना जेवण होऊन जाईल म्हणून मी दोन्ही टायमाचं बनवते. तर आता माझं ऑलमोस्ट होत आलेलं आहे, फक्त चपात्या राहिल्यात. बटाट्याची भाजी बनवली, डाळ भात आणि चपात्या राहिलेल्या आहेत. तर सगळं उरकून जाते. तर उद्या रविवार आहे, त्यामुळे उद्या बघतील, नाहीतर मग बाहेर वगैरे खातील काहीतरी. आणि सोमवारी तर मग मी रिटर्न येईल, असं सगळं आहे. तर चला, काय काय उरकलं आहे तुम्हाला दाखवते. कामं तर सगळी ऑलमोस्ट उरकलेली आहेत आणि आत्ता वाजलेत बरोबर 10. बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. सकाळचे 10 वाजलेत, कामं सगळी उरकून झालेली आहे. माझी छोटीशी बॅग, कारण की गावी कपडे असल्यामुळे मला कपडे अजिबात न्यायची नाही आहेत. फक्त एक ब्लाऊज वगैरे घेतला आहे, कारण की साडी मी मम्मीचीच घालणार आहे. भरपूर साड्या आहेत, त्यामुळे साडी पण नेणार नाही. एका दिवसासाठी जायचं, कशाला पसारा न्यायचा, म्हणून मी छोट्याशा बॅगेत एक फक्त एक्स्ट्रा ड्रेस घेतलेला आहे रक्षाबंधनसाठी. आणि इथे खिचडी आहे थोडीशी, प्रथम खातो, त्याला आवडते म्हणून मग आल्यावर खाईल तो परत. आता आज शनिवारी लवकर येईल. भात झाला इथे माझ्या आणि डाळ आणि बटाट्याची पिवळी भाजी बनवली आहे. आता राहिलं फक्त चपात्या आणि कपडे वाळत घालायची राहिलेली आहेत, बाकी सगळं उरकलं आहे. जेवण केलं म्हणजे मग ते संध्याकाळी गरम करून खातील.
चला आता मी तुम्हाला आवरल्यानंतर भेटते. तर आवरून वगैरे झालेलं आहे, मी निघाली आता. 12 वाजलेत, म्हटलं 12 वाजता बरोबर निघू नये आणि 5-10 मिनटं थांबते आणि निघते. प्रथम पण आला आहे, त्याला चहा नाश्ता वगैरे सगळं दिलं आहे, जेवण रेडी झालेलं आहे सगळं दोन्ही टायमाचं आणि कामं पण उरकलीत, सगळं उरकलं आहे. तरी पण जाण्यासाठी थोडंसं मन हे होतं, कारण की प्रथमला एकट्याला सोडून जाण्याचा माझा जीव लवकर होत नाही, जे सोडत नाही मी लवकर त्याला कधी. आणि थोडीशी मुलं अल्लड असल्यामुळे मग थोडीशी काळजी वाटते, त्याला लवकर एकट्याला सोडत नाही ना मी, त्यामुळे. पण त्याचे पप्पा म्हणतात सोडलं पण पाहिजे, आता मोठा होत चालला आहे, त्याच्यावर पण जबाबदारी आली पाहिजे, म्हणजे त्याला कळेल. तर सवय म्हणजे सवय करायला पाहिजे त्याला पण आत्तापासून. तर आता जाते मी, त्याचं ट्युशन आहे दुपारी, तो जेवण वगैरे ट्युशनला जाईल. चला निघते मी आता आणि गेल्यानंतर दाखवते गावचे व्हिडिओ तुम्हाला 2 दिवस पाहायला मिळतील. सो चला जाऊया. तर आत्ता आलेले आहे मी, आत्ता वाजलेत बरोबर 7. ST खूप वेळ उशीर करते आणि आज सगळीकडे भरपूर ट्रॅफिक होतं, खूप ट्रॅफिक होतं. मी सकाळी 1 वाजता ST पकडली होती. आमच्या गावी यायला एवढा उशीर लागत नाही, फार फार तर 4 तास लागतात STने, 4-4.5 तास लागतात. पण आज तर मला डायरेक्ट 7च वाजलेत घरी यायला ट्रॅफिकमुळे. आणि घाटामध्ये थोडंसं ॲक्सिडेंट पण झालं होतं, त्यामुळे तिथे पण खूप ट्रॅफिक होतं, म्हणून मला यायला 7 वाजलेत आणि STमध्ये खूप थकायला झाले आज, खूप कंटाळली आहे मी, खूप थकायला झाले. तर आता हातपाय वगैरे धुते, फ्रेश होते, चहा घेते मस्तपैकी आणि नंतर मग गप्पा मारते तुमच्याशी. आणि हे लोक येऊन पोचलेले आहेत दुपारीच. गप ग. चावते ते मांजर, हो चावतं ते.
चावते मला. चावते ती.
त्याशी मला पण चावलं होतं.
ती नवीन आहे ना आता.
बाबू आहे, तू कधी आला बाबू?
हाय.
चावतं ते वैष्णवी. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आणि रात्री काही व्हिडिओ शूटच नाही केला, कारण की मी खूप थकलेली, जेवली आणि त्याच्यानंतर लगेच झोपली मी, त्यामुळे. तर आता वाजलेत बरोबर 8 आणि प्रथम आणि प्रथमचे पप्पा पण निघालेले आहेत. प्रथमला टीचरने आज सुट्टी दिली आणि मी त्याशी विचारत होते तेव्हा सुट्टीसाठी नाही म्हटलं टीचर, आणि आज अचानक सुट्टी दिली आहे. आता काही बोलू पण शकत नाही, नाहीतर माझ्यासोबत आला असता तो. सुट्टी न दिल्यामुळे मग मी त्याला घेऊन येऊ शकले नाही. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे. मग त्याच्या पप्पांना पण संडेची सुट्टी होती, तर आज सकाळी लवकर निघालेले आहेत ते, 9 वाजेपर्यंत येतील आणि परत सोमवारी मग आम्ही सगळेच रिटर्न जाणार आहोत. असं सगळं आहे. चला आता नाश्ता करतो. नाश्त्याला मम्मीने बनवलेली आहे इडली आणि मग सगळं काम उरकून मग
आणि त्याला मुंडा कर मुंडा.
मी नेलपेंट लावून आले होते. भारती दे चांगली लाव ग, साईडला नको घालूच बोटांच्या.
साईडला थोडीशी जात देऊ का माऊला देऊ?
मला ग्लिटरचा कलर लावते. मी लावून आलेली आहे नेलपेंट, पण त्याच्यावर फक्त चमक
नाही नाही,
मी नाही गेलते.
येण्यासाठी ग्लिटरचा कलर लावतीये.
तिथे ना ते दुकान आहे ना, आम्ही
नीट लाव भारती,
पार्लरमध्ये पार्लरमध्ये
गेलो होतो आम्ही सगळे
भारी नीट लाव.
ते शिकायला जाते ना, तिथं यावं लागतं तिला म्हणून कसं
थांब जरा, न्यायला लागतं सगळं.
अच्छा.
सगळं नाही,
हात बघ त्याचे.
सगळे जायचे, सगळे जायचे.
हां, इथला पण काढ, इथला पण काढ साईडचा.
माऊ हात बघा ना, माऊ हात बघा ना.
मग सगळे गेले ना, तिथं एक दुकान आहे, तर तिथं जायचं.
भारतीच्या आमच्या पार्लरचा कोर्स पूर्ण होत आलेला आहे. आज मला मेकअप करणारे भारती झालाय पूर्ण, प्रॅक्टिस
झाला पूर्ण.
मेकअप झाला.
चालली आहे आणि तो मी मेकअप लुक आज तुमच्याशी शेअर करणार आहे. कसा करते, कारण की ती मेकअप आर्टिस्ट झालेली आहे भारती मॅडम.
आता नेल आर्टिस्ट होणार आहे काही दिवसांनी.
हां, आणि बरेचसे मेकअप प्रोडक्ट आणलेत तिने, मी शेअर करेन तुमच्याशी नंतर.
नेल बरं, सगळे नाही आणले का? आयशॅडो पॅलेट वगैरे काय आणलेलं नाही आहे.
थोडेसे जे काय आणले ते शेअर कर.
हां, हे पण लावायचं, ते दाखवते फक्त मी.
550 रुपयाचं तेवढंच
हे बघा, हे ना नेलपेंट आहेत, न्यूड कलर आहेत सगळे. आणि आपण जी नेलपेंट लावतो त्याच्यावर शाईन येण्यासाठी हा ग्लिटर पण आहे. 8 रुपयाला हे सगळे न्यूड कलर आलेले आहेत. तिला 2-3 नेलपेंट आहेत आणि हे ग्लिटर आहे शाईन येण्यासाठी वरती. आणि हे मायग्लॅमचे आहेत.
हे पण 8 रुपयाला.
ऑफर जेव्हा चालू होती त्याच्यामध्ये आपण काय करतो, आपण डिलिव्हरी चार्जेस 200 रुपये द्यायचा ना.
200 रुपये डिलिव्हरी चार्जेस द्यायचा. मग त्यासाठी काय करायचं, तुम्हाला 200 रुपये डिलिव्हरी, 200 रुपये डिलिव्हरी चार्ज देण्यापेक्षा मग काय करायचं, एखादं 200 रुपयाचं प्रोडक्ट, काजळ किंवा लिपस्टिक, मनीष मल्होत्राची लिपस्टिक आहे, लिपस्टिकचं लिपस्टिक लीड पेन्सिल आहे मनीष मल्होत्राची, ती 200 रुपयाची मी मागवली, त्याच्याबरोबर मला 8 रुपयाचं बरंचसं काही फ्री आलं.
घातले बघ आता कसे जाम लागले. अच्छा, मनीष मल्होत्राची 200 रुपयाची एक लिपस्टिक फक्त परचेस केली.
Purchase lip liner, लिप लायनर फक्त परचेस केली, मी दाखवते तुम्हाला.
अच्छा.
मारतोय. बघितलं आता, बघितलं.
हे बघ, हे मी परचेस केलं मनीष मल्होत्राचं 200 रुपयाला. हे बघा, याच्यावर लिहिलेलं पण आहे मनीष मल्होत्रा म्हणून. त्यांचं हे लिप लायनर आहे.
आणि ओरिजिनल त्यांच्या साईडवरून मागवलं असं पण नाही.
हो हो हो, नाही नाही, त्यांच्या साईडवरून मागवले.
हां, साईडवरनं मागवले.
ही मागवली 200 रुपये, त्याच्यावर मला हे 8 रुपयाला आलं दोन्हीही पण. आणि हे सुद्धा 8 रुपयाला आलं, हे सुद्धा 8 रुपयाला आलं.
आणि हे मायग्लॅमचं फाउंडेशन आहे, मायग्लॅमचं फाउंडेशन आहे. आणि ह्यांच्या वस्तू जे आहे, यांचे प्रोडक्ट किती कॉस्टली असतात सगळ्यांना माहिती आहे. तर ज्या वेळेला त्यांचं ऑफर चालू असते ना त्यावेळेला भरपूर ऑफर असतात, फक्त चेक करायला लागतात. तर हे 200 रुपयाला तिने लिप लायनर घेतलं, तेव्हा मग त्याच्याबरोबर तिला ह्या सगळ्या 8-8 रुपयाला ह्या वस्तू आल्यात सगळ्या.
हे सगळं मला 8 रुपयाला आलं.
म्हणजे फक्त 200 रुपये तिने ह्याचे पे केलेत.
आता 1 रुपयाला चालू आहे, तुम्ही इंस्टाग्रामवर त्याची ऑफर बघू शकता.
1 रुपयाला पण चालू आहे.
हो, 1 रुपयाला पण चालू आहे.
ठीक आहे.
तुला मागवायचं सांग, मी 1 रुपयाचं मागवून देते.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चला बाकीचे प्रोडक्ट मी नंतर मेकअप करताना दाखवेल ती.
चला, दुसरा व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
कुठे गेला ते?
चला, आता 2 दिवस गावचे व्हिडिओ छान पाहायला मिळतील.
मग मला कुत्र्याने खाल्लं असेल, कुत्रच गेलं होतं शिवी ते आण्यापाशी आता वास घ्यायला गेलो होतो.
मी गावचं वातावरण एन्जॉय करते 2 दिवस आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करते. Bye bye.
हो, हेच कुत्रं तिथं वास घ्यायला.